बाबा म्हटले तसे पाहुणे येत नाही. भगतसिंहाला पाहायला पाहुणे आले होते. पोरांनो, वय वर्ष 22 वर्षाचं होतं. 22व्या वर्षात मुलाचं लग्न केलं जात होतं. बघा रे माझ्याकडं, पाहुणे आल्यामुळं 50ची नोट आईनं हातामध्ये दिली होती. बघ रे भगत, जा गावातला बाजार करून आण, पाहुणे तुझ्या लग्नासाठी आलेत, त्यांना जेवण बनवायचे. भरत महाराज 50ची नोट घेतली होती, हातामध्ये पिशवी घेतली होती. गावातल्या बाजारात भगतसिंह गेले होते. आपले पाहुणे 10 वाजलेत, माझ्याकडे बघा. हातातल्या पिशवीकडे बघत होते, 50च्या नोटेकडे बघत होते, विचार करत होते, बाजार जर या 50चा झाला तर आई घरी गेल्यावर या बाजाराचा स्वयंपाक करेल, पाहुणे जर जेवले तर पाहुणे मला पसंत करतील, मी जर पसंत झालो तर माझं लग्न जमेल, लग्न जर जमलं तर मला बाईचं ऐकावं लागेल. ऐकावं लागतं बरं बाईचं. भरत महाराज असू द्या, नाही तर अक्रूर महाराज असू द्या, कीर्तन केसरी असू द्या, नाही तर रामायणाचार्य असू द्या, रथाची दोन चाकं आहेत, नवरा बायको, ऐकावं लागतं बरं. एखादी बाई जर नवऱ्याला म्हणत असेल, माझ्याकडे बघा, वाजू नका, एक 10 मिनिटं म्हणा ते पात्र ऐका रे, ऐका ऐका माझ्या मातांनो, ऐका माझ्या दादांनो, हे साखरे महाराजाचं कीर्तन आहे, घरी घेऊन जा. एखादी बाई जर नवऱ्याला म्हणत असेल, मालक दारू पिणं चांगलं नाही मालक, बुंदी आहे का मालक? एखादी बाई म्हणत असेल, भरत महाराज मालक, अ मालक, ओ मालक, तिकडं नाही माझ्याकडे बघा, ओ मालक दारू पिणं चांगलं नाही मालक, मालक दारून तुमची इस्टेट पिली मालक, मालक दारून तुमची 2-4 एकर शेती पिली मालक, मालक शेजारच्या पोरीचा डॉक्टर केला नंबर लागलाय मालक, आपल्याच वर्गामध्ये तिची पोरगी शिकते बघा माझ्या मुलीच्या, बघा ना ती आता डॉक्टर होणार आहे आणि आपल्या पोरीच्या फीसला आपल्याकडे पैसे नाहीत मालक, मालक तुमच्या दारून आमचं वाटोळ केलंय मालक, आता राहिलेली 1 एकर तरी सांभाळा मालक, आजपासून उद्या कळस बसणारे मालक आपल्या गावात. हो 10 दिवस झाले, 8 दिवस झाले, गावातल्या पोरांनी एवढे मोठाले महाराज आणलेत मालक आपल्या गावात, काय तो सप्ताह चाललाय मालक. उद्या जा पांडुरंगाच्या मंदिरात, अमृतेश्वराच्या समोर शपथ घ्या मालक, दारू पिणार नाही मालक, फार चांगलं होईल मालक आपलं. एखादी बाई जर तुम्हाला असा संदेश देत असेल तर नक्की ऐकला पाहिजे. उपदेश भलत्या हाती झाला चित्ती धरावा. संत म्हणतात कुणी उपदेश करू द्या, चांगला असेल तर तो घेतला पाहिजे, तो सांभाळला पाहिजे. मला बाईचं नाही ऐकायचं, मला भारत आईचं ऐकायचंय. वयाच्या 9व्या वर्षी, 9व्या वर्षी, 10व्या वर्षी जालियनवाला हत्याकांड झालं होतं पंजाबमध्ये. कधी गेले तर बघून या, हजारो गोळ्या सुटल्या होत्या इंग्रजाच्या आणि बेछूट असे हिंदुस्थानी खाली पडले होते. लाल माती झाली होती, लाल माती. कितीतरी आपल्या हिंदुस्थानाच्या छात्यामध्ये इंग्रजाच्या गोळ्या गेल्या होत्या पोरांनो, लाले लाल झाली होती माती. आणि ती लाल माती भगतसिंहाने हातामध्ये घेतली होती. भारत मा मी तुझा बदला घेईल. आता तर माझ्यावर लग्नाची पाळी आली, मला बदला घ्यायचा आहे. बघा रे पोरांनो, तरुणपणातला त्याग ऐका, तरुणपणातला त्याग घरी घेऊन जा. भगतसिंहानं ती लाल माती हातामध्ये घेऊन शपथ घेतली होती, मी तुझा बदला घेईल. आता बदला घेण्याची वेळ आली होती, पण हातामध्ये बाजाराची पिशवी आली होती. पिशवी फेकून दिली पोरांनो, 50ची नोट खिशामध्ये घातली, परत नाही गेले घरी. स्वतंत्र क्रांती सेनेमध्ये गेले. इंग्रज चले जाओ, इंग्रज हटाव या मोहिमेअंतर्गत मोठं काम केलं. आणि त्या काळात त्यांच्याकडून संसदवरती बॉम्ब पडला आणि त्यांना 25 दिवसानं लाहोरच्या कारागृहात फाशीची शिक्षा जाहीर झाली. आता फाशी 10 दिवसावर आली, आता फाशी 5 दिवसावर आली, आता फाशी 2 दिवसावर आली. भरत महाराज, इतकी छोटीशी रूम दिली होती ना झोपायला, सरळ पाय करून सुद्धा झोपता येत नव्हतं हो भगत. तिरपे पाय करावं लागायचे रे, गुडघे पुढं काढून झोपावं लागायचं रे त्याला. बलिदान विसरू नका बरं पोरांनो, फार बलिदान दिले लोकांनी आपल्यासाठी. पोरांनो, तुम्ही तरणी बाण पोर आहेत, पुड्या घालून तुमचं आयुष्य बर्बाद करू नका, सिगरेटी ओढून तुमचं आयुष्य बर्बाद करू नका. हे शिका रे, शिकण्यासाठी रे पोरांनो. एवढा चांगला उत्सव करताय, एवढा चांगला सप्ताह करताय, एवढे महाराज मंडळी बोलवताय, पैशासाठी नाही रे. तुम्हाला शिकण्यासाठी जर कीर्तन असेल तर घेऊन जा, विनंती करतो रे. झोपायला सुद्धा जागा पुरत नव्हती रे, पाय लांबता येत नव्हते. ओंकार महाराज तिरपे पाय करून झोपावं लागायचं रे. आता फाशीचा दिवस उजाडला होता आणि जेलर आणायला गेला होता. जेलरच्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा लागल्या होत्या. हिंदुस्थानी होता जेलर, नोकरी होती रे त्याची. त्याला कळत होतं की माझ्या देशातले तरणे बांड पोरं माझ्या हातानं मला फासावर न्यायचे. नोकरीला होता रे जेलर. ज्यावेळेला जेलर समोर आला, पाहतो तर ज्या रूम मध्ये भगतसिंह, राजगुरू, सुखदेव तिघांना जागा दिली होती, ज्यांना फासावर जायचं होतं, जेलमधली चड्डी, जेलमधली बन्याल, जेलमधली टोपी अंगावर होती आणि तीनही पोरं व्यायाम करत होती, सूर्यनमस्कार करत होती, दंड ठोपटत होती, बैठका मारत होती. अरे बाप रे, जेलरनं डोक्याला हात लावला होता आणि जेलर म्हणत होता, ए राजगुरू, हे सुखदेव, हे भगत, अरे व्यायाम काय करता, बैठका काय मारता, सूर्यनमस्कार काय करता? मी तुम्हाला न्यायला आलोय, एका तासानं फासावर लटकायचंय. व्यायाम बॉडीसाठी असतो भगत, बॉडी जगण्यासाठी लागते रे. बॉडी तर तुमची मरणार आहे रे, शरीर तर तुमचं संपणार आहे रे, व्यायाम करून फायदा काय? काय त्या भगतसिंहाचं उत्तर आहे बघा. वाबळे उमरा घेऊन जा घरी, अमृतेश्वर भगवान कृपा करेल तुमच्यावर. ऐका रे, काय म्हणत होता तो भगत, बरोबर आहे म्हटला जेलर, व्यायाम बॉडीसाठी, बॉडी जगण्यासाठी, तुम्ही आलात न्यायला, आमचा काय फायदा व्यायाम करून? पण काय म्हटले जेलर, आमच्या आई आहे म्हटले घरी, रोज मंदिरातल्या देवाची पूजा करते. कधी राधाकृष्णाला जाते, कधी अमृतेश्वराला जाते, कधी पांडुरंगाला जाते, कधी या मंदिरात जाते. वेगवेगळ्या झाडाची फुलं तोडून आणते. म्हातारी आमची भोळी आहे, हिंगोली जिल्ह्यातली आहे, गोल कुंकू लावणारी आहे, डोक्यावर पदर घेणारी आहे, भोळी भाबडी होती, सगळ्या संतांचं दर्शन घेणारी आहे, बिचारी वारीला जाणारी आहे. साधी रे आमची माय, साधी आमची माय. सगळ्या झाडाची फुलं तोडते जेलर, आणि तिच्या देवाला फुलं वाहताना मात्र त्या टोपलीतलं एक ताजं फुल काढते, स्वच्छ फुल काढते, न सुकलेलं फुल काढते आणि प्रयत्नपूर्वक आमची भोळी माय तिच्या देवाला ताजच फुल वाहते. फरक एवढाच आहे जेलर, आमची आई देवाच्या मंदिराची भक्त आहे, आम्ही देशाची भक्त आहोत. मग आमची आई जर तिच्या देवाला ताजं फुल देते, स्वच्छ फुल देते, तर आम्ही त्या आईचे चिरंजीव आहोत, मुलं आहोत. आमच्या देशाला आम्ही सुकलेलं बनून कसं जाऊ, नाराज बनून कसं जाऊ? आम्ही व्यायाम करून जाणार, बैठका मारून जाणार, सूर्य नमस्कार करून जाणार. अरे वयाच्या 23व्या वर्षी व्यायाम करून पोरं भारत देशाच्या मातीसाठी गेली रे तरुणांनो, आपल्यासाठी गेलीत गड्या, लक्षात ठेवा रे.
हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ए वतन तेरे लिए दिल दिया
भारत अरे वा,
हम जिएंगे और मरेंगे,
जय भारत, जय हिंदुस्तान, वंदे मातरम, भारत माता की जय. भारत माता की. तुम्ही काय पाकिस्तान, ऐ पाकिस्तानातले नाही ना? मग कुठले? भारतातले? बोला ना मग. भारत माता की वंदे वंदे.
काही काही भारतातले दिसत नाहीत मला अजून. वा. तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है, ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. ऐका रे, काय शब्द आहेत महाराज. एखादे अभंग एवढे गोड आहेत महाराज, जरा घरी घेऊन जा. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए. एखादा देशावर जवान शहीद होत असेल तर तो सुद्धा देवाचा भक्त आहे बरं. हो, त्याच्या घरी देव जाईल महाराज, काळजीच करू नका. हो, गीता सांगते गीता, हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महिम. एखादा महाराज जर तुम्हाला म्हटला कीर्तनात जवान सांगता येत नाही, बांधून हाना त्याला बांधून. का सांगता येत नाही? अरे भगवंताच्या मुखातलं वाक्य हे, हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम. अर्जुना, तू जर देशासाठी शहीद होत असशील, तू जर युद्धामध्ये मरत.